तर सरकारनं जाहीर केलेल्या या लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदपत्र काढण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होतीये. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या सेतू केंद्रावरती सकाळपासूनच महिलांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. त्यामुळे सेतू केंद्र चालकांची दमछाक होतीये. तर अचानक पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी दाखल होऊ लागलेल्या आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येनं सेतू केंद्रावरती या महिला येत असल्यानं इथल्या मात्र कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडतीये. या योजनेसंदर्भात किंवा यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसंदर्भात आधी माहिती देणं, त्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यास सांगणं या सगळ्या बाबी यामध्ये अंतर्भूत आहेत. त्याबद्दलची माहिती ही अनेक महिलांना नाहीये. मात्र ज्यांना या संदर्भात माहिती आहे त्यासुद्धा सेतू केंद्रामध्ये आपली कागदपत्र म्हणजे रहिवासी दाखला असेल, त्याबरोबरीनं उत्पन्नाचा दाखला असेल, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यासाठी महिला इथे गर्दी करतायत.
आम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि त्याच्यासाठी जे डोमेशियल सर्टिफिकेट वगैरे लागतं आहे, तर ते त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
हां. किती वाजेपासून आला आहे काय?
आम्ही कालपासून आलो होतो, काल नंबर नाही लागला तर मग आज आता परत आलो.
आम्ही उत्पन्न आणि रहिवासी काढायला,
कशासाठी लागतंय?
ते लाडकी बहीणसाठी, लाडकी बहीण योजना आली ना त्यासाठी.
बरं, काय काय कागदपत्र काढतात?
त्याला आधार, उत्पन्न आणि ते डोमाशियल काढायला काय रहिवासी का काय लागतं एवढं काही माहिती नाही आम्हाला, त्यातली पूर्ण माहिती पण मिळत नाही.